हॅलो, तर आम्ही दोघीच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर ऑलमोस्ट 8-10 दिवस झाले. आज युगला थोडंसं बरं वाटतंय, अजून खोकला आहे त्याला, पण आमची जी फॅमिली फ्रेंड डॉक्टर ती पण बोलली की खोकला ह्या दिवसात आला की जात नाही. आणि आज आमचा प्लॅन झाला आहे, भक्ती, तनया, पल्लवी आम्ही सगळ्या भक्तीकडे भेटणार आहे. तर आज तसा वीक डे आहे, मी थोडीफार कामं आवरली, थोडीफार बाकी आहे, म्हटलं मोबाईलवरनं करूया काही, पण सगळ्याजणी भेटतायत तर भेटूया. युगला पण छान वाटेल मनू, सखी आणि पियाला भेटून. तर आजीला बाय करून आम्ही निघालोय. जा ना आजीकडे, आजीकडे जा.
बाय. नाही ग बाई, आता कसलं आहे.
हां, तर मी तिथे भेटते तुम्हाला. रोहित सोडून देतोय आम्हाला, तिथे गेल्यावरच बोलते. बाय बाय कर,
बाय.
बाय. हॅलो, तर आम्ही आलेलो भक्तीकडे. तर मी तर यांना सांगितलं होतं की मी येणार नाही म्हणून, पण असं झालेलं की म्हटलं चला युगला पण बरं वाटतंय आणि युगला सखीला बघायला खूप आवडतं आणि ती भक्ती माझ्या घराच्या खूप जवळ राहते. म्हटलं आलेलेच आहे जवळ सगळेजण, तर जाऊया आपण भेटायला. ऑफिसची कामं मी आवरून गेलेली इथे <clears throat> थोडीफार, आणि युगला पण सखीला आणि मनूला भेटून छान वाटेल, कारण तो मागच्या 10 दिवसापासून त्याला बिलकुलही बरं वाटत नव्हतं, खोकला होता, पण आज त्याचा बरा होता. आणि इथे मनू मोबाईल बघत होती, सखी आणि युग डोकून डोकून बघत होते. तसं तर युगला बिलकुल पण मोबाईल बघायची सवय नाही आहे, त्याला अलेक्सावर गाणे ऐकायला खूप आवडतं. तर बऱ्याच वेळ आमची अलेक्सा चालू होती, त्यामुळे मी इथे आवाज म्यूट केलेला आहे. आमच्या पण खूप साऱ्या गप्पा झाल्या, कोणी किती स्ट्रगल केलं आहे यूट्यूबमध्ये हे पल्लवी, भक्ती आणि तनया सांगत होते त्यांची इनिशियल फेजेस. तर मला देखील हे ऐकून छान वाटत होतं की नाही, यांचं बघून आपणही यूट्यूब थोडं का होत नाही करायला पाहिजे. आणि मला आवडतंच, मी इंस्टाग्राम करते, पण तेव्हा मी यूट्यूब केलं नाही. पण जसं जमेल तसं मला जे काही रेकॉर्ड करायचं असतं ते मी यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये करते, जेव्हा पण मला वाटेल. मागच्या वेळी पण आम्ही भेटलो होतो, पण तेव्हा मी व्हिडिओ बनवला नव्हता, तेव्हा मी सगळ्यांना पहिल्यांदाच भेटले होते. तसं या सगळ्यांमध्ये मी तनयाला ओळखते, कारण आम्ही आधीपासून इंस्टाग्रामवरती बोलतो, काही कोलॅबरेशन असेल, काही असेल, ती मला हेल्प करते, मी तिला हेल्प करते काही असेल तर. आणि तिचं यूट्यूब तर छान ग्रो झालेलंच आहे. पल्लवीला तुम्ही ओळखता, भक्तीला तुम्ही ओळखता, त्यांचे छान खूप सारे सबस्क्रायबर आहेत. त्यांना बघून मला खरंच मोटिवेशन मिळतं की नाही यार, खरंच सोपं नाही आहे घरातली कामं करून, बाळाला सांभाळून यूट्यूब करणं, पण त्या हे करतायत, खरंच खूप मोठं काम आहे. मी जॉब जरी करते तरी पण कुठलंच काम छोटं नसतं असं मला वाटतं. जे काही काम आहे ते आपण मनापासून केलं की त्यात सक्सेस मिळतो. तर मला इथे आई असतात घरी युगला बघण्यासाठी, त्यामुळे मी जॉब करू शकते, त्यामुळे मला आईंची मदत आहे. तर मला यूट्यूबही कर म्हणतात, मी करून घेईल, पण मला असं होतं की नाही, सॅटर्डे संडे आहे तर तो वेळ मी युगला दिला पाहिजे, त्यामुळे मी तेवढं काही करत नाही. पण इथे येऊन मला सगळ्यांशी कशी पोरं आहेत आपली.
गप्पा मारून खरंच खूप छान वाटलं. त्यांच्याकडनं मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याच्यानंतर इथे मला ह्या गौराईंच्या साड्या बघण्याची खूप इच्छा होती. तनय आणि भक्ती तेव्हा गेल्या होत्या तुळशीबागमध्ये, तर त्यांनी मला त्या साड्या दाखवल्या. तिला गौराई तर बसवता नाही आल्या, पण ठीक आहे, दसऱ्याच्या वेळी वगैरे बसवता येतं असं आम्ही तिला सांगितलं आहे. तुला हेल्प लागली तर नक्की आम्हाला सांग, आई माझ्यासोबत आहेत आणि बसवला तर नक्कीच आम्ही तिला ती हेल्प करू जर बसवायचं झालं तेव्हा तर. त्यानंतर इथे भक्तीचा बर्थडे होऊन गेला होता म्हणून तनयाने केक मागवला होता. आणि सखीचं तर असं होतं की हाजीर तो वजीर, म्हणजे ती पहिलेच जाऊन भक्तीच्या मांडीवर बसली, मनू पण गेली.
मी तिला पूर्णच देऊन दिलं एक तुकडा.
युगला तसं आम्ही केक खायला देत नाही, त्यामुळे त्याला त्या गोष्टीचं तेवढं अट्रॅक्शन नव्हतं आणि तो शांत आहे, त्यामुळे तो त्याचं त्याचं एकटं एकटं खेळायला त्याला बऱ्यापैकी आवडतं.
थांब, मी आणते.
आई पण जेव्हा घरात असतात तेव्हा त्या फक्त बसलेल्या असतात, तो त्याचं त्याचं दिवसभर खेळत असतो, त्याच्यामुळे तो एका साईडला बसला होता. मस्त मला केक कोण कधी देईल याची वाट बघत होता. त्यानेही थोडासा केक खाल्ला. पोरांनी तर खरंच खूप मस्ती केली आणि बिलकुलही त्रास दिला नाही. त्यामुळे यावेळेस तर मला ऑलमोस्ट घरी यायला
क्वालिटी खूप खराब झाली आहे, पण हा छान आहे तनया.
हा छान आहे. नाही, हा याचा आहे.
9 वाजले होते, लिटरली असं झालेलं.
कसा आहे ग पिया, केक कसा आहे?
अगं, हे काय केकच आहे ना.
छान आहे ना?
आणि इथे पोरांची मस्ती बघून छान वाटत होतं. आईनी इथे मखाना दिला होता, तो देखील मी यांना खायला काढून दिला, पण पोरांनी खाणं कमी आणि पसाराच जास्त केला. त्यानंतर भक्तीने जे जे काही प्रमोशनल प्रोडक्ट होते तुम्हाला काही लागत असतील तर घ्या बोलली. आणि फ्रेंड आहे म्हटल्यानंतर आम्ही पण जे काही आम्हाला आवडलं त्यातलं घेतलं. तर तिने ही जी मेहनत केली आहे ग्रो करायला, खरंच सोपं नाही आहे हे करणं. तर त्यानंतर पोरांची देखील इथे मस्ती सुरू होती, त्यांचं एकमेकांना क्रीम लावणं सुरू होतं इथं.
हा.
त्यानंतर युगची त्याची त्याची मस्ती सुरू होती. आणि घरात आम्ही एवढा पसारा केला होता की विचारूच नका. आणि आम्ही जेव्हा इथे छोटंसं लाईव्ह पण घेतलं तर तेव्हा मनूकडे मोबाईल दिला होता, तर युग आणि सखी जाऊन असं त्याच्यामध्ये बघत होते.
दे सखूला दे.
आणि युग आणि सखी पहिले तर त्या पांडा गाडीवरनं एवढं भांडत होते आणि नंतर इथं युग तिला छान बिस्किट भरवत होता.
एवढे भांडत होते कचा कचा आणि आता जायची वेळ आहे तर देतायत एकमेकांना बिस्किट. दे ना तिला.
आणि फायनली निखिलचं काम आवरून निखिल आला इथे घेण्यासाठी. मी कॅब बुक करत होते पण तिथे मिळत नव्हती. तर निखिल आणि तनया म्हणाले चल आम्हीच तुला सोडतो. मग ते मला सोडायला आले. आमच्या सोसायटीमध्ये महाप्रसाद होता, तो छान महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आधी तर मी युगला झोपी लावलं, कारण दिवसभर तो एकदाच झोपलेला होता, त्याला खूप झोप आलेली. आणि मी आईंजवळ युगला सोडून आलेली. त्यानंतर श्रद्धासोबत गार्डनमध्ये गेली, वॉक तर काही केला नाही, थोडाफार गप्पा मारल्या आणि दिवसाचा छान असा शेवट झाला. तुम्हाला काही सजेशन असतील तर नक्की सांगा. बाय.